नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आर पी स्टडी सर्कल या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, तलाठी भरतीविषयी अत्यंत इम्पॉर्टंट अपडेट आलेला आहे मित्रांनो. तर ते अपडेट बघण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, अपडेट असा आहे की महसूल विभागाने तलाठी भरतीची नवीन निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर केलेली आहे मित्रांनो. दोन दिवसापूर्वीच त्यांनी नवीन गुणवत्ता यादी प्रसिद्ध केली होती, काही प्रश्नांची नवीन अपडेट उत्तरे चेंज करून. तर आता मित्रांनो, आज महसूल विभागाने तलाठी भरतीची नवीन निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर केले करण्यास सुरुवात केलेली आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता महाभूमी अभिलेखच्या वेबसाईटवरती तलाठी भरती निवड यादी आणि प्रतीक्षा यादी सुधारित गुणवत्ता यादी मित्रांनो यांनी टाकण्यासाठी सुरुवात केलेली आहे. तर हे बघा मित्रांनो, आतापर्यंत कोल्हापूर, सिंधुदुर्ग, गोंदिया, अकोला या पाच सहा जिल्ह्यांचा निकाल त्यांनी अपलोड केलेला आहे मित्रांनो आणि हळूहळू सर्व जिल्ह्यांचा ते निकाल अपलोड करतील. तर आज संध्याकाळपर्यंत सर्व जिल्ह्यांची निवड यादी इथे प्रसिद्ध होईल मित्रांनो. तर ही अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे आणि तुम्ही बघू शकता, तुम्ही नवीन निवड यादी महाभूमी अभिलेखच्या या वेबसाईटवरती तुम्ही बघू शकता. तर याची मी लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तिथून तुम्ही डायरेक्ट या वेबसाईटवरती येऊन तुम्ही निवड यादी बघू शकता मित्रांनो. धन्यवाद.